दीपक कलाल, जो आपल्या वादग्रस्त वागणुकीसाठी ओळखला जातो, त्याचा एका विमानातील भांडणाचा व्हिडिओ सध्या चर्चेत आहे. दीपकने शेजारील प्रवाशासोबत वाद घातला, जो शेवटी मोठ्या गोंधळात बदलला. प्रवासादरम्यान दीपक सामान काढत असताना शेजारी बसलेल्या तरुणाला धक्का लागला. तरुणाने शांततेने त्याला सावधगिरी बाळगण्याची विनंती केली, पण दीपकने "मी सेलिब्रिटी आहे" म्हणत वाद सुरू केला. यातून वाद वाढत गेला आणि दोघांमध्ये हाणामारीही झाली. दीपकने आपल्या बॅगचा वापर करून तरुणावर हल्ला केला. प्रकरण हाताबाहेर जात असल्याचे पाहून विमानातील क्रू मेंबर्सने मध्यस्थी केली. दरम्यान दीपकने राखी सावंतचे नाव घेत धमकी दिली, ज्यावर तरुणाने संतापून त्याला कडक प्रत्युत्तर दिले. हा व्हिडिओ खरोखरचा नसून क्रू मेंबर्सच्या ट्रेनिंगसाठी तयार करण्यात आलेली रील्स असल्याचे स्पष्ट झाले आहे. मात्र नेटकऱ्यांनी हा व्हिडिओ खऱ्या भांडणासारखा मानत दीपक कलालची खिल्ली उडवली आहे.